हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये, चारोळी वाचनामध्ये. तर पोस्टर तुम्ही पाहतच आहात की आजपासून श्रावण महिना सुरू होते. आज थोडी आपण श्रावण महिन्याची चर्चा करूया आणि जे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर आहे त्यांच्या महिमेबद्दल आपण थोडी चर्चा करूया. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे. आजपासून सुरू होत आहे महिना श्रावण, प्रिय आहे त्यांना ज्यांनी गंगेला केले आहे धारण. आजपासून सुरू होत आहे महिना श्रावण, प्रिय आहे त्यांना ज्यांनी गंगेला केले आहे धारण. गंगेला कोणी धारण केलं आहे सगळ्यांना माहिती आहे. तर शिवजी महादेव, त्यांचं नाव गंगाधर सुद्धा आहे. त्यांना हा महिना फार प्रिय आहे. त्या चातुर्मासपैकी एक महिना जो आहे हा श्रावण महिना. श्रावण महिना शिवजींना फार प्रिय आहे. त्याचं एक कारण आहे की या महिन्यामध्ये पार्वतीने तपस्या करून शिवजींना प्रसन्न केलं होतं. तर पार्वतीचं पूर्वीजन्मी, मागच्या जन्मीचं नाव होतं सती आणि ती दक्षपुत्री होती. आणि दक्षांनी जे शिवजींना आमंत्रित केलं नाही, त्यांच्या घरी मोठा यज्ञ होता आणि पार्वती ही जे एकटीच गेली होती तिथे. आणि तिथे तिने पाहिलं की माझ्या पतीला माझे वडील आहुती देत नाहीत किंवा तिथे जे पुरोहित बसलेले ते आहुती देत नाहीये. तर ती खूप नाराज होते. दक्ष प्रजापती तिला बोलत पण नाही की कशी आहे, काय, कशी काय आली, एकटीच आली का. तर अशा प्रकारे दक्ष प्रजापती आपल्या मुलीकडे दुर्लक्ष करतात, कारण की मुळात ते शिवजींचा शिवजींना ते मानतच नाही की हे माझे जावई आहे. त्यांना त्यांच्या मनामध्ये शिवजींबद्दल द्वेष असतो आणि त्यामुळे ते त्यांच्या मुलीचं लग्न शिवजींशी झालेलं असतं, त्यामुळे ते आपल्या मुलींचा पण द्वेष करतात सतीचा. आणि मग सती जे ही स्वतःच्या शरीराचा त्याग करते आणि पुढच्या जन्मामध्ये ती हिमपुत्री म्हणून जन्माला येते पार्वती. आणि त्या जन्मामध्ये ती श्रावण महिन्यामध्ये खूप तपस्या करते आणि शिवजींना प्रसन्न करून परत तिचं शिवजीशी लग्न होतं, विवाह होतो. पार्वतीने या महिन्यामध्ये तपस्या केल्यामुळे शिवजींना हा महिना फार प्रिय आहे, श्रावण महिना. तर आपण लहानपणी बालपणी एक कविता ऐकलीच असेल सर्वांनी, ज्यांनी मराठी भाषेत शिक्षण घेतले. बालकवींची कविता जी आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. तर श्रावण महिन्यामध्ये जे सगळीकडे हिरवगार झालेलं असतं, आपण पाहिलं की इतक्या दिवसापासून पाऊस होत होता आणि पावसामुळे जमीन काय होती, हिरवीगार होऊन जाते. असं वाटतं की जमिनीने, पृथ्वीने, धरणी मातेने हिरवा शालू घातलेला आहे, हिरवी साडी घातली आहे. अशा प्रकारे सगळीकडे हिरवळ असते, वातावरण प्रसन्न असतं, उष्णतेचा लोप झालेला असतो आणि वातावरणामध्ये उत्साह असतो.
आणि याच महिन्यामध्ये जे या अशा वातावरणामध्ये सगळेजण जे बारा ज्योतिर्लिंग आहे आपल्या भारतामध्ये जे आहे हे बारा ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी काही जण एका महिन्यामध्ये बारा ठिकाणी जातात, काही जण जेवढे शक्य आहे तेवढे त्या ठिकाणी जातात. तर बारा ज्योतिर्लिंगाचा संस्कृतमध्ये श्लोक पण आहे, मंत्र पण आहे. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जयिन्यां महाकालम ओंकारम अमलेश्वरम परल्या वैजनाथं च डाकिन्या भीमशंकर सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृशं मेषं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरेण स्मरणेन विनश्यति. तर हे बारा ठिकाणच्या ज्योतिर्लिंगाचे इथे नावं दिलेले आहे आणि जो कोणी सकाळी संध्याकाळी याचं स्मरण करतो त्याचे सात जन्माचे पाप जे नष्ट होऊन जातात. तर बारापैकी जे आपण बघणार आहे आज त्र्यंबकम गौतमी तटे. तर गौतमी तटावरती काय त्र्यंबक आहे. गौतमी तट म्हणजे गोदावरी. तर गोदावरीचं दुसरं नाव आहे गौतमी गंगा, कारण की या गंगेला जे प्रगट केले आहे हे गौतम ऋषींनी प्रगट केले, त्यामुळे तिला म्हणतात गौतमी गंगा. आणि गंगेला प्रगट केल्यानंतर गौतम ऋषींनी जे शिवजींना प्रार्थना केली की तुम्ही इथेच निवास करा, तर त्यामुळे इथे त्यांचं नाव जे आहे हे त्र्यंबकेश्वर किंवा गौतमेश्वर सुद्धा आहे. तर कथा अशी होती की जे नाशिकला ब्रह्मगिरी पर्वत आहे, ब्रह्मगिरी पर्वतावरती ब्रह्माजींनी तपस्या केली आणि त्या तपस्येने त्यांना जे काही प्राप्त करायचं होतं ज्ञान, ते त्यांना प्राप्त झालं. त्यामुळे या पर्वताचं नाव जे ब्रह्मगिरी झाले. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, की ज्याची दृष्टी ब्रह्मगिरीवर पडते त्याला यमपुरी नाही, असं या ब्रह्मगिरीचं महत्व आहे. असं नाही की कोणी चढून गेलं तरच त्याला महत्व आहे, कारण चढायला चार पाच तास लागतात. केवळ पाहे पाहता क्षणी सुद्धा एखादा पवित्र होऊ शकतो, असा पवित्र जे हे ब्रह्मगिरी पर्वत आहे. आणि बरेच जण जे ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा करतात, जसं गोवर्धनचे सगळे प्रदक्षिणा करतात तसं ब्रह्मगिरीचे पण सगळेजण प्रदक्षिणा करतात. मला वाटते ती जवळपास more than twenty five kilometres, पंचवीस किलोमीटरपेक्षा जास्त आहे.
तर अशा प्रकारे ब्रह्मगिरी इथे गौतम ऋषी त्यांच्या पत्नी अहिल्यासोबत राहत होते. आणि गौतम ऋषी हे खूप शक्तिशाली ऋषी होते. आणि या भागामध्ये त्यावेळेस दुष्काळ पडला होता जेव्हा ते इथं वास्तव्य करायचे. दुष्काळ पडण्याचं कारण जे हे स्वतः गणपती होते. तर एकदा पार्वती माता ही विचार करत होती की ही जी गंगा आहे ही माझ्या पतीच्या डोक्यावरती आहे, ती जनकल्याणासाठी बाहेर पडली पाहिजे, केवळ जटेमध्ये राहून तिचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे पार्वती असा विचार करत असताना हा विचार गणपतीला कळतो. गणपती म्हणतात की माझ्या आईची मदत करणार. तर जनरली मुलं जे आहे हे आईला जास्त प्रिफर करतात मदत करायला. <laughs> माझ्या संकटामध्ये मी माझ्या आईचं काय केलं पाहिजे, संकटातून बाहेर काढलं पाहिजे. तर गणपती जे आहे हे इंद्राला सांगतात की या भागामध्ये म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये पाऊस नाही पडला पाहिजे. तर अशा प्रकारे त्या भागामध्ये दुष्काळ पडतो, बारा वर्ष पाऊस होत नाही. आणि पण गौतम ऋषी हे फार शक्तिशाली असतात. ते त्यांच्या योग साधनेच्या आधारावर तिथे आजूबाजूला राहणारे ऋषी मुनी पशु पक्षी सर्वांना अन्न आणि पाणी प्रदान करतात. त्यांच्याकडे वरुण देवाने दिलेलं वरदान असते, ज्याद्वारे त्यांच्याकडे कधी पाण्याची कमतरता पडत नाही. आणि त्यांच्याकडे अशी योग शक्ती असते ज्याच्याद्वारे ते सकाळी बीज म्हणजे बीज लावायचे आणि सोईंग करायचे आणि संध्याकाळपर्यंत ते पीक तयार व्हायचं काढणीसाठी, हार्वेस्टिंगला. तर एवढी शक्ती जी आहे हे गौतम ऋषीमध्ये होती. तर मग गणपती आणि पार्वती दोघंही आता टेन्शनमध्ये येतात की आता कसं काय करायचं, आता काय करायचं. तर गणपती जे आहे हे एक युक्ती काढतात की एक गायला सांगतात, जया नावाची एक पार्वती मातेची मैत्रीण असते, तिला गाय बनवतात आणि तिला सांगतात की तू दररोज जे आहे हे जे धान्य उगवतं संध्याकाळी गौतम ऋषी येण्याच्या आत तुला ते खाऊन टाकायचं आहे. तर अशा प्रकारे ती ती शी ॲग्रीज that proposal. ती जया जी आहे ती तयार होते आणि गाईचं रूप घेऊन जिथे ते पीक आलेलं असतं ते पीक खायला ती जात असते. गौतम ऋषींना प्रश्न पडतो, अरे इतके दिवस तर मला सगळं पीक मिळत होतं, या शेतामध्ये कोणता पशु जाऊन हे सगळं खाते? अशा प्रकारे ते बघतात तर ती गाय असते. आणि गौतम ऋषी काय करतात की त्यांना थोडा राग येतो, मग ते फक्त गवताची काडी त्या गाईला दूर पळून लावण्यासाठी उचलतात आणि ती काडी फेकतात. काही पुराणांमध्ये आणि काही कथेमध्ये असं सांगितलं की गौतम ऋषी त्या गाईला जे आहे गवत खायला जवळ जातात आणि ती गाय गवत जसं टच होतं तिच्या मुखाला, स्पर्श होतो गवताचा, ती तिथे मरून पडते.
तर या कथेनुसार जे गौतम ऋषी फक्त ती गाय दूर निघून जावी म्हणून गवताची काडी फेकतात, तर गवताच्या काडीने मुंगीचाही मृत्यू नाही होत. <laughs> गवताच्या काडीने मुंगी मुंगळा यांचाही मृत्यू नाही होत, पण ते एक ड्रामा असतो लोकांच्या उद्धारासाठी. तर जेव्हा ती गवताची काडी स्पर्श होते त्या गाईला, ती तिथेच मरून पडते. आणि जेव्हा आजूबाजूचे ऋषीमुनी बघतात, अरे गायची हत्या झाली, गायची हत्या झाली, कोणी केली? गौतम ऋषींनी. तर मग ते आजूबाजूचे ऋषीमुनी सांगतात, आता जोपर्यंत तुम्ही या गोहत्येच्या पापापासून मुक्त होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारचा यज्ञ, याग, पूजा, अभिषेक काहीही करू शकत नाही. मग गौतम ऋषी त्यांना विचारतात, मग मला या गोहत्येपासून बाहेर कसं पडणार मी, जर मी काहीच करू शकत नाही तर? तर ते बाकीचे ऋषीमुनी म्हणतात की तुम्ही आता जे आहे हे शिवजींची आराधना करा. मग अशा प्रकारे गौतम ऋषी जे आहे हे महादेवाची, शिवजीची आराधना करायला सुरुवात करतात आणि खूप वर्ष आराधना केल्यानंतर त्यांच्यासमोर जे हे शिवजी प्रकट होतात आणि शिवजी त्यांना म्हणतात की तुला काय वर पाहिजे ते मागून घे. अशा प्रकारे गौतम ऋषी म्हणतात की मला गोहत्येचं पाप लागलेलं आहे, त्या पापापासून मला मुक्त व्हायचं आहे, तर त्यासाठी तुमच्या जटेमध्ये जी गंगा आहे ती पृथ्वीवर आली पाहिजे. तर तुम्ही कृपा करून गंगा मातेला सांगा की तिने इथे अवतरण करावं, इथे प्रगट व्हावं ब्रह्मगिरी पर्वतावर. तर शिवजी जे आहे हे गंगेला सांगतात की तू बाहेर ये, आता तुला बाहेर यायची वेळ झाली आहे. अशा प्रकारे भरपूर वेळ सांगितल्यानंतर पण गंगा जी आहे ही शिवजींच्या जटामधून बाहेर यायला तयार नसते. मग शेवटी शिवजी आपल्या जटा मोकळ्या करतात आणि खाली पृथ्वीवरती जमिनीवरती आपटतात आणि शिवजींनी आपटलेल्या जटेच्या खुणा आज पण ब्रह्मगिरी पर्वतावर, तुम्ही जेव्हा ब्रह्मगिरीच्या पर्वतावर जाल तेव्हा तुम्हाला तिथे शिवजींनी आपटलेल्या जटा दिसतील. अशा प्रकारे शिवजी जटा आपटतात आणि मग त्यानंतर गंगा तिथे ब्रह्मगिरीवर प्रकट होते. आणि प्रकट झाल्यानंतर जे हे गौतम ऋषीच्या समोर प्रकट होते आणि मग शिवजी तिथून निघून जातात. आणि शिवजी गेल्यानंतर परत ती प्रकट होते आणि परत जे हे गौतम ऋषी तपस्या करतात, पार्वतीची आराधना करतात. त्याच्यामध्ये भरपूर आणखी एक कथा आहे की पार्वती जे कोलासूर नावाच्या असुराचा वध करते, मग ते पार्वतीला प्रसन्न करतात, म्हणतात गंगा प्रकट झाली, परत लुप्त झाली, आता परत प्रकट करा. तर अशा प्रकारे पार्वतीकडून वरदान प्राप्त करून कुशाच्या गवतांनी जे अनेक धारांमध्ये गोदावरी जे गौतमी गंगा ती प्रकट होते. मग ती सगळी कुशा गवताच्या द्वारे गौतम ऋषी एकत्र करतात एका कुंडामध्ये आणि त्यामुळे त्या कुंडाचं नाव होतं कुशावर्त कुंड. तर जेव्हा तुम्ही त्र्यंबकला जाता तर पहिले तसं पाहायला गेलं तर त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाच्या अगोदर कुशावर्त कुंडामध्ये स्नान करणं फार आवश्यक आहे.
आणि मग अशा प्रकारे गौतम ऋषी जे हे गंगेला, जी गौतमी गंगा आहे तिला एका ठिकाणी जमा करतात तिचं पाणी, तर त्याचं नाव आहे कुशावर्त कुंड. अशा प्रकारे गौतम ऋषी स्वतःही शुद्ध होतात, गोहत्येच्या पातकापासून मुक्त होतात आणि सगळ्यांच्या कल्याणासाठी गोदावरीला परत प्रकट करतात. आज जी गोदावरी आहे ती ओरिजिनली वरती ब्रह्मगिरीवर प्रकट झाली, मध्ये गंगाद्वारला प्रकट झाली आणि त्याच्यानंतर खाली कुशावर्तला. आणि मग कुशावर्तपासून ती परत अदृश्य होती आणि चक्रतीर्थ या ठिकाणी ती प्रकट होती. त्याची वेगळी कथा आहे, ती आपण पुढच्या वेळेस बघूया. मागच्या वेळेस एकदा आपण पाहिलेली ती. तर अशा प्रकारे गौतम ऋषींना जेव्हा शिवजींचं महादेवांचं दर्शन होतं, ते म्हणतात की कृपा करून तुम्ही आता इथेच वास्तव्य करा. तर महादेव जे आहे हे स्थिर रूपामध्ये एक लिंगाच्या रूपामध्ये प्रकट होतात आणि ते ओळखले जातात त्र्यंबकेश्वर या नावाने. तर गौतमेश्वर किंवा त्र्यंबकेश्वर या नावाने नाशिकचं ज्योतिर्लिंग जे हे ओळखले जातं. तर त्र्यंबकेश्वरचं लिंग विशेष आहे, कारण शिवलिंग म्हणजे त्याचा वरती पिंड असते, पण त्र्यंबकेश्वरचं जे शिवलिंग आहे ते खोलगट आहे खालच्या भागामध्ये, आणि हे विशेष आहे त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग. आणि कधी कधी जे पुजारी आहेत त्याचे व्हिडिओ पण सर्क्युलेट झाले होते की कधी कधी जे बर्फ त्या खोलगट भागातून बाहेर येतो. तर अशी मान्यता आहे की जेव्हा जेव्हा गंगा प्रत्यक्ष हिमालयातून येते तेव्हा तेव्हा जे तिथे बर्फ प्रकट होतो. तर शिवजी आणि गंगा यांचं क्लोज रिलेशनशिप आहे खूप. त्यामुळे नाशिकमध्ये पण भरपूर सारे शिवजींचे तीर्थस्थान आहेत, मंदिरं आहेत, हे की नाही. नाशिकमध्ये कपालेश्वर पण आहे, त्यांच्याबद्दल आपण चारोळी बघूया पुढच्या सोमवारी. तर कपालेश्वर आहे, रामेश्वर आहे, पाताळेश्वर आहे. अशा प्रकारे शिवजींचे भरपूर सारे तीर्थस्थान जे आहे नाशिकमध्ये. तसं पाहायला गेलं तर गोदावरीच्या सुरुवातीपासून अगदी पश्चिम बंगाल पश्चिम बंगाल पस बंगालच्या उपसागरामध्ये जाईपर्यंत करोडो करोडो प्रकारचे करोडो तीर्थक्षेत्र हे गोदावरीच्या तटावर आहे. पण काळाच्या ओघाने ते आता लुप्त झालेले आहे. तर आज आपण जे अशा प्रकारे जे ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर, त्याची माहिती जी आहे आपण आणखी थोड्या याच्यातून बघणार आहे. त्र्यंबकेश्वर स्कंद पुराणामध्ये जे प्रभास खंडामध्ये त्र्यंबकेश्वरची महिमा सांगण्यात आलेली आहे. तर शिवजी जे इथं ईश्वर लिहिले का, जे शिवजी जे हे पार्वतीला सांगतात, Thereafter, O goddess, a pilgrim should be Immutable Trimbakeshwara should go to immutable Trimbakeshwara. It has been proclaimed as the fifth of the Rudra, the primordial deity. तर शिवजी पार्वतींना सांगतात की सगळ्यांनी त्र्यंबकेश्वरची यात्रा केली पाहिजे, कारण की इथले जे शिवलिंग आहे हे अकरा रुद्रापैकी पाचवं रुद्र आहे. O my beloved, it was named in earlier Treta Yuga as Shikhandishwara. I shall describe it now in the manner known to people. तर त्र्यंबकेश्वरचं पहिलं नाव त्रेतायुगामध्ये शिखंडीश्वरा असं म्हटलं जातं. आता हे आपल्या नाशिकचं आहे, कारण की नाशिकच्या याला तर बघूया पुढे काय. O Goddess Parameshwari, there is a city Sambhapura situated there. तर या ठिकाणी जे संभापुरा नावाचं शहर होतं आणि ज्या या शहरामध्ये कपालिका नावाचं काय होतं, एक स्पॉट होता, होली स्पॉट, तीर्थक्षेत्र होतं या संभापुरा या ठिकाणी त्याच्या उत्तरेला. And the Lord name Kapileshwara. आणि त्या ठिकाणी जे त्या शहराचे जे मालक होते, जे ग्रामदेवता होते, त्यांचं नाव होतं कपालेश्वर. आपण पाहतो नाशिकमध्ये काळा रा काळारामच्या अगोदर रामकुंडाच्या जवळ जे कपालेश्वर आहे, याचा अर्थ आहे की हे नाशिकचीच गोष्ट आहे. आणि तिथे जे शिवलिंग आहे ते काय करतं, in the form of linga for the sake of dispe dispelling sins of men by seeing and touching it. तर हे जे शिवलिंग आहे कपालेश्वर, हे लोकांचे पाप नष्ट करतं. कशा प्रकारे? जर कोणी त्यांचं दर्शन घेतलं आणि जर कोणी त्याला स्पर्श केला तर. Within the distance of sixteen dhanus from the deity Kapaleshwara in the northeastern direction, the deity Rudra called Trimbakeshwara is stationed. तर या कपालेश्वरापासून सोळा धनुष, आता हे फार जुनं प्रमाण आहे, सोळा धनुष किती अंतर होईल आपल्याला माहित नाही, तर सोळा धनुष अंतरावर एक शिवलिंग आहे, त्याचं नाव आहे त्र्यंबकेश्वर. The deity blesses all and bestows all cherished desire. तर हे जे शिवलिंग आहे त्र्यंबकेश्वर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतं. अशा प्रकारे ते खूप महान आणि पवित्र आहे. It was at this holy spot that the excellent sage named Guru performed very severe and difficult penances, unbearable even to the Devas and Danavas. तर या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला गुरु नावाचे एक ऋषींनी खूप कठीण तपस्या केली, जी तपस्या देवी देवतांना आणि राक्षसांना सुद्धा शक शक्य नव्हती. त्यांनी शिवजींची उपासना केली दिवस रात्र आणि खूप जप केला त्र्यंबक मंत्राचा. तर तीन करोड वेळा त्यांनी त्र्यंबक नावाचा जप केला. आणि मग काय झालं, आणि Thereby he propitiated the Lord of Devas and obtained divine powers and prosperity. तर एवढा जप केल्यानंतर त्र्यंबकेश्वरला, त्र्यंबकेश्वराचा त्यांना सगळ्या शक्ती मिळाल्या, ऐश्वर्यवान झाले आणि he was as good as immutable deity as Trimbakeshwar. ते शिवजींप्रमाणे शक्तिशाली कीर्तिमान झाले. It was by repeating the Trimbakesh, Trimbak mantra that he obtained supernatural powers and eightfold divine mystic siddhis. तर त्यांना काय झालं की खूप साऱ्या शक्ती मिळाल्या आणि त्यांना अष्टसिद्धी प्राप्त झाल्या इथे त्र्यंबकेश्वरला त्यांनी तपस्या केल्यामुळे. तर पुढे म्हटलं जातं की even by viewing or touching the deity it destroys sins. तर जो कोणी त्र्यंबकेश्वरांचं दर्शन घेतो, त्यांना स्पर्श करतो, त्याचे सगळे पाप नष्ट होतात. A Brahmana who performs japa in the vicinity of Trimbakeshwara attains the great siddhi. He becomes as veritable Rudra himself. जो कोणी भक्त इथे येऊन जप करतो त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वराच्या सानिध्यामध्ये, त्याला खूप पुण्यवान किंवा त्याला सिद्धी प्राप्त होतात आणि तो जो भक्त आहे तो ॲज गुड ॲज शिवजीन इतका शक्तिशाली होतो. By merely viewing it, sin is broken into thousand bits. He who devotedly worship it with sanctity and in the prescribed manner uttering Vamadeva mantra will be rid of sins. जर कोणी त्र्यंबकेश्वराचं दर्शन जरी घेतलं तरी त्यांनी केलेले पाप जे त्याचे तुकडे तुकडे हजार भागामध्ये तुकडे होऊन जातात. आणि जो कोणी त्यांची पूजा आराधना करतो कोणत्या मंत्राने? वामदेवा मंत्राने, तर तो सगळ्या पापांपासून मुक्त होतो. आता वामदेव मंत्र आपल्याला काही माहीत नाही. <laughs> आपण हरे कृष्ण महामंत्र iskcon चे असाल तर आणि शिवजींचे भक्त असाल तर ओम नमः शिवायचा जप करू शकता. हा सगळ्यांना माहीत असलेला मंत्र. He who keeps awake at night on the fourteenth lunar day in the bright half of the moon of Chaitra, doing adoration, singing eulogy, and hearing telling devotional stories, gets the desired fruit. जो कोणी चैत्र महिन्यातील रात्री चौदाव्या रात्री जर कोणी रात्री जागरण करतो, शिवजींचे भजन गातो, विष्णूंचे भजन गातो, तर त्याला सगळ्या इच्छित वर त्याला प्राप्त होतात त्र्यंबकेश्वरला. A cow should be gifted there itself by those who desire to get the fruit of perfect pilgrimage. जर कोणी त्र्यंबकेश्वरला गाय दान करत असेल तर त्याला काय प्राप्त होतं? सगळ्या तीर्थयात्रा केल्याचं फळ एक गाय दान दिल्यावरती प्राप्त होतं. कुठे? त्र्यंबकेश्वरला. तर कोणी कुठे जाऊ शकत नाही. बऱ्याच जणांचे काय राहतात, चारधाम होत नाही है ना, म्हातारपणामुळे, संसारामध्ये व्यस्त असल्यामुळे.
कोणाकोणाचं केदारनाथ राहून जातं, कारण की केदारनाथ फार उंचावरती आहे. तर ज्यांचं कोणाचं काही धाम राहत राहून जात असेल तर त्यांनी त्र्यंबकेश्वरला योग्य व्यक्तीला मंदिराला एक गाय जर दान केली तर त्याला सगळ्या तीर्थयात्रांचं फळ प्राप्त होतं. एवढं महात्म्य हे त्र्यंबकेश्वरचं. Thus, O goddess, the sin-destroying greatness of Trimbakeshwar Rudra has been spoken to you. It bestows meritorious fruit on the men. तर शिवजी सांगतात पार्वतीला की मी तुला त्र्यंबकेश्वराचं महत्त्व सांगितलेलं आहे की जे सगळ्या पापांपासून सर्वांना मुक्त करते आणि जी काही इच्छा आहे ती इच्छा हे त्र्यंबकेश्वरला भक्तांच्या पूर्ण होतात. तर त्र्यंबकेश्वर जे नाशिकवासी आहे किंवा नाशिकच्या आजूबाजूला राहणारे त्यांनी अवश्य त्र्यंबकेश्वरला भेट दिली पाहिजे वर्षातून एकदा. त्यातल्या त्यात जर श्रावण महिन्यामध्ये आला तर अतिउत्तम. आजूबाजूचा परिसर सर्व एकदम हिरवागार झालेला असतो, ब्रह्मगिरी पर्वत आणि बाकीच्या गोष्टी. निसर्गाचाही आनंद, भक्तीचाही आनंद दोन्हीही आपण त्र्यंबकेश्वरला येऊन प्राप्त करू शकतो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर शिवजींचा महिमा आपण ऐकला. शिवजी आणि विष्णू तसं दोघांमध्ये भेद आहे पण आणि नाही पण. तर ब्रह्मसंहितेमध्ये सांगितलेले क्षीरम यथा दधी विकार विशेष योगा सज्जायतेन नहि तथा पृथगस्ति हेतु यम शंभुतामपि समासं पैति कार्यात गोविंद महादिपुरुषम तमहं भजामी. तर शिवजी आणि शिवतत्व आणि विष्णू तत्व जे याबद्दल ब्रह्माजी सांगतात की क्षीरम यथा दधी विकार विशेष योगा, की भगवान कृष्ण जे क्षीर आहेत आणि शिवजी जे दह्याप्रमाणे. तर तसं पाहायला गेलं तर दोघांमध्ये भेद पण नाही आणि भेद आहे पण भेद नाही पण. तर दोघंही जे आहे हे विशेष आहेत. दोघांची कृपा आपल्याला आवश्यक आहे. असं नाही की मी आता विष्णू भक्त आहे तर मी शिवभक्ती करणाऱ्यांचा द्वेष करेल, त्यांना नाव ठेवेल. आणि शिवभक्तांनी असा कधी विचार करू नये की मी आता शिवभक्त आहे तर मी विष्णू भक्तांना नाव ठेवेल, त्यांचा द्वेष करेल. असं करणाऱ्याला दोघांची कृपा प्राप्त होत नाही. <laughs> कारण की दोघंही एकमेकांना फार प्रिय आहेत. जर विष्णूंना शिवजी प्रिय आहेत तर आपण त्यांच्याबद्दल वाईट कसं काय बोलू शकतो? नाही बोलू शकत. आणि जर शिवजींना भगवान विष्णू प्रिय असतील तर आपण विष्णूंबद्दल वाईट कसं काय बोलू शकत? नाही बोलू शकत. आणि जर आपण बोलत असू आपण दोघांची भक्त राहणार नाही. त्यामुळे आपण तात्विकदृष्ट्या काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे योग्य अधिकारी व्यक्तींकडून. उगाच मनामध्ये दुराग्रह निर्माण करून घेतला नाही पाहिजे की आम्ही ग्रेट आहे ते ग्रेट नाही आहे, अशा प्रकारची भावना एक भक्त कधीही करत नाही. वैष्णव असो का शिव असो, भांडणं तर आणखीनच दूरची गोष्ट आहे, हे की नाही?
तर त्यामुळे आपल्याला कोणाचाही द्वेष करायचा नाही आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणे वचन. एक भक्त मुंगीचा किड्यांचा सुद्धा द्वेष करत नाही, तो बाकी देवदेवतांच्या उपासकांचा द्वेष का बरं करेल तो? तर कोणाचाही द्वेष न करता आपण सगळ्यांना मान सन्मान दिला पाहिजे. चैतन्य महाप्रभू काय सांगतात, तृणादपि सुनीचेना तरोरिव सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरी. तर जो अशा मनोवृत्तीने भक्ती करतो तोच चोवीस तास जे हे भगवंतांचं ना नामस्मरण करू शकतो. जर तो दुसऱ्यांचा द्वेष करत असेल तर तो कधी चोवीस तास हा नामस्मरण करू शकणार नाही. सोळा माळा होतील पण त्याही ध्यानपूर्वक होणार नाही. <laughs> कारण की मनामध्ये जर कोणाचा द्वेष असेल तर तो द्वेष आपल्याला शुद्ध नाव घेऊ देणार नाही. We can utter the alphabets but we can't chant the pure name. तर आपण कोणाचा द्वेष करत असू तर आपल्या मुखामध्ये हरिनाम येणार नाही. त्यामुळे द्वेषरहित भावनेने जो कोणी जप करतो तो लवकरच शुद्ध नाम त्याच्या जीवावरती प्रकट होतो. तर जो द्वेष करतो तो केवळ अल्फाबेट म्हणतो, A B C D A B C D. तर आपल्याला शुद्ध भक्त बनायचं असेल तर आपल्याला तृणादपी मंत्र जो आहे हा आपल्या व्यवहारामध्ये त्याचं पालन झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय अन्य उपाय नाही. तर आज पहिला दिवस आहे या वर्षीच्या श्रावण महिन्याचा. तर शिवजींना प्रसन्न करणं फार सोपं आहे. जसं की म्हणतात थोडासा जल, गंगा जल शिवजींना लवकर प्रसन्न होतं गंगा अर्पण करून, चुल्लूभर जल, तर थोडंसं गंगाजल बेलपत्र वगैरे हे शिवजींना प्रसन्न करतं. जसं भगवान विष्णूंना तुलसी प्रिय आहे तसं शिवजींना बेलपत्र प्रिय आहे. तर ज्यांना जे प्रिय आहे त्यांना ते द्यावं. <laughs> चुल्लूभर जल सब समस्या का हल असं ते माझ्या डोक्यातून निघून गेलं होतं. चुल्लूभर थोडा लोटाभर जल सब समस्या का हल. तर शिवजी जे आहे भूतनाथ आहेत, त्यांच्याकडे स्पेशल डिपार्टमेंट आहे भूत प्रेतांचं, कारण की त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे शिवजी त्यांच्यावरती कृपा करतात. असे परम कृपाळू परम दयाळू जे आहे त्यांचा महिना आजपासून सुरू होते. तर ज्यांना जे शिवभक्त आहेत ते शिवजींना आज जल अर्पण करतात, अभिषेक करतात, बेलाचे पत्र वाहतात. आणि असं नाही की मग ते विष्णू भक्तांनी करायचं नाही का, तर असंही काही नाही आहे. तर आपण पाहतो की पांडवांनी सुद्धा शिवलिंगाची उपासना केली आहे.
आणि सनातन गोस्वामी जे हे दररोज शिवजींच्या दर्शनासाठी जायचे, चकलेश्वर महादेव, बनखंडी महादेव, गोपेश्वर महादेव. तर वैष्णव असो का शैव असो, सगळ्यांनी जे या महिन्याचा फायदा घेऊ शकता. शिवजींना जल अर्पण करू शकता, बेलपत्र वाहू शकता. पांडवांनी शिवजीची आराधना केली, चतुष्कुमारांनी द्वारकेमध्ये शिवलिंगाची उपासना केली, शिवलिंग स्थापन केले. सिद्धेश्वर महादेव हे त्याचं नाव, हे चतुष्कुमारांनी शिवलिंगाची स्थापना करून त्यांची पूजा आराधना आराधना केली. तर सगळ्याच वैष्णवांनी शिवजींची उपासना केली आहे आणि त्यांना प्रसन्न आपण किंवा त्यांची उपासना कशासाठी करतो आपण, की आपल्याला जे कृष्ण भक्तीमध्ये प्रगती करायची आहे त्याची मागणी, इच्छा आपण त्यांच्या पुढे सादर करतो. शिवजी सुद्धा सगळ्या वैष्णवांवर लवकर प्रसन्न होतात. त्यांच्या कथा आपण पाहणार आहे पुढे येणाऱ्या सोमवारी, त्याच्या पुढच्या सोमवारी कशा प्रकारे शिवजी जे हे वैष्णवांवर जास्ती दया कृपा करतात, लवकर प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे श्रावण महिना सुरू झालेला आहे. याचा जास्तीत जास्त भक्तांनी फायदा घ्यावा आणि कोणाचाही द्वेष करू नये. शिवजींचा शिवजींचे जसे शिवजींचे भक्त हे शिवपुराण वाचतात, तर शिवजींना भागवत सुद्धा प्रिय आहे. विष्णूचे भक्त हे भागवत पुराण वाचू शकतात, त्याच्याबद्दल सुद्धा एक वेगळी कथा आहे, तर ती तर काही आज आपण घेणार नाही. तर या महिन्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा. जास्तीत जास्त आपल्या जो गुरूंकडून आपल्याला मंत्र मिळालेला आहे त्याचा जास्तीत जास्त जप करावा, चार नियमांचं व्यवस्थितपणे पालन करावं आणि शिवजी प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू, भगवान शिव हे प्रसन्न होतील. ते प्रसन्न झाले की सगळेजण प्रसन्न होतील. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर भेटूया उद्या किंवा परवा नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा.